युनिव्हर्सल ट्राइब्स आणि दलित Indian chambers of commerce and industry यांच्या संयुक्त विद्यमाने एक भव्य आणि ऐतिहासिक सांस्कृतिक उपक्रम, आदिवासी समाजाच्या कला, संस्कृती आणि विविधतेचं विविध वस्तूंचं प्रदर्शन असणाऱ्या आदी संस्कृती महोत्सव 2025चं उद्घाटन दलित इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीचे संस्थापक पद्मश्री मिलिंद कांबळे तसंच बारामती ॲग्रोच्या संचालिका व भीमथडीच्या संयोजिका सुनंदा पवार यांच्या हस्ते आज पुण्यात पार पडलं. महोत्सव 14 मे ते 17 मे या कालावधीत पुणे शहरातील गणेश कला क्रीडा मंच, स्वारगेट येथे पार पडतोय. भारतातील पारंपरिक आदिवासी जीवनशैली, कला, संस्कृती, अन्न, संगीत, नृत्य आणि उद्योजकतेचे दर्शन घडवणारा हा एक अद्वितीय महोत्सव ठरणार आहे. या महोत्सवाचा उद्देश भारतातील आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक वैभवाला एक नवं व्यासपीठ देणं, त्यांच्या कलेला बाजारपेठ मिळवून देणं आणि त्यांच्या आर्थिक सक्षमीकरणाला चालना देणं हा आहे. विविध राज्यातील सुमारे 20हून अधिक आदिवासी जमाती या महोत्सवात सहभागी झाले असून त्यांच्या अनोख्या परंपरा, आस्थापन कलेचा आणि कौशल्याचा अनुभव पुणेकर जनतेला घेता येणार आहे. 200हून अधिक स्टॉल, 500 अधिक कलाकार यामध्ये सहभागी झाले आहेत. या महोत्सवामध्ये विविध आदिवासी कलांच्या कार्यशाळाही होणार आहेत. त्याचबरोबर विविध प्रकारचे कार्यक्रम जसे की उद्योजकता विकास, स्टार्टअप मीट व काही विशेष सत्रांचं आयोजन करण्यात आलं आहे.